हक्काचं.
अकराचा वेळ आहे सर, आम्ही एक वाजेपर्यंत करू द्या आम्हाला कसं नाही आमच्या मागण्या
नाही ना, स- कसं आहे, समृद्धी महामार्ग आणि
समृद्धी जाणवायचं आम्हाला. नागपूरचं त्या गृहमंत्र्याचं नाक दाबलं तेव्हा त्याचं तोंड उघडायला, त्यानंच तर आमचं वाटोळं लावलं सर मराठा समाजाचं.
नाही रस्ता
हा तो माणूस एकदाही तो गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदाही सराटीत येऊन पाहिलं नाही त्या माणसानं सर. पण त्याचा त्या ठिकाणी नाक दाबल्याशिवाय कसं तोंड उघडाल त्याचं?
कसं आहे, कसं ते वाहन वगैरे फास्ट असतात
अरे आम्हाला मरू द्या सर, हे काय मावळा होऊन आलोय मी, खर्च व्हायला तयार आहे, आज मरायलाच आलोय, आज नाही आमचा मला माहिती आहे एखादं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही, त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय आम्ही.
थोडं थोडं शांततेनं
नाही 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 सर, ऐका तुम्ही आमचं ऐका, आम्ही काय विनाकारण करणार आहे. अकरा वाजता आम्ही बसू द्या आम्हाला सर, ऐका नाही सर, ऐका
नाही, ऐका तुम्ही पण आमचं, आम्ही आता बरंच आम्ही
पण ते आता जरांगे पाटलांनी जसं सांगितलं, आपापल्या गावामध्ये रस्त्यावर रस्ता रोको करा.
जरांगे पाटील. अरे माझा तालुका आहे सर,
आता हा तालुका अ, समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा खूप लांबचा संबंध राहिला ना.
काय संबंध म्हणजे माझा तालुका आहे सर.
ठीक आहे, स्थानिकचे लोक कोणी नाही ते तुम्ही एवढं नाही, ते चुकीच्या पद्धतीने करू नका.
अरे असं नका बोलू ना सर, काय संबंध म्हणजे असं नका करू ना. आम्ही पाकिस्तानहून आलो का सर? तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले म्हणल्यावर आम्ही आता अवघड झालंय. मग आम्ही का आत्महत्या करून घ्याव का आता?
तुम्ही
काय संबंध म्हणजे समृद्धीचा आमचा काही संबंध नाही.
थोडस तुम्ही पण समजून घ्या असं.
आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही? आमचं मतदान चालतंय त्या टरबुजाला, आमचं सगळं प्रचार करतो, आमच्या इकडे भाषण देतो, आमचं मतदान घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांच्या नावावर मतदान मिळवतो, पण आमचा काही संबंध नाही. आम्ही जाऊ का तिकडं नवाज शरीफ पाकिस्तानला?
नाही तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगितलं ना इकडं तुम्ही करू शकता, मग समृद्धीचं नका, ते कसं आहे थोडस नाही
समृद्धीच पाहिजे, त्या गृहमंत्र्याचा नाक दाबाला समृद्धीच योग्य आहे. असं काय करता सर? आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही. एवढ्याला म्हणलं शहीद व्हायची तयारी असेल तर चला, नाही तर येऊ नका म्हणले.
सर
मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय, बाकीचे आणलेच नाही कोणी. या तीन माय मावल्या या समोर.
सर मी
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे. आता मुस्लिम भाऊही सुद्धा मराठा भावांच्या सोबतीला आलेले आहेत.
हे बघा, हे बिन मारायला तयार आहे समाजासाठी.
हो, एक विनंती आहे, सहकार्य करा. हो, कितीक मेले हो, हे टकले करून सुद्धा मुसलमानांनी टकले केले होत मराठा आरक्षणासाठी.
नाही आमचे पण तुम्ही विनंती आहे का तसं नाही जमणार.
हो, कितीक मेले हो. एक विनंती आहे का माननीय मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत, राहू आणि मनोज जरांगे साहेबांच्या सानिध्यात आम्ही हे करतोय.
भाई अभी इधर अपन का कार्ड रहेगा, चलेगा ना तुमको?
नहीं नहीं, मेरे को मैं अटक करने के लिए आया ना तो बहुत और ला लेता या अटक करो, मार मार दो, बस कोई बात नहीं सर.
हाँ बस. अरे अटैक तो दूर की बात है, बंदूक देख रहे हो ना भाई, ऐसा क्या कर रहे हो? ओ गृह मंत्री का आदेश है, गृह मंत्री का आदेश है, ठोक दो जिसको देखेंगे, हम भी पीछे नहीं हटेंगे सर.
नाही नाही आमचं हे बघा, आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही इकडं पुढचं काय करायचं ते करा समजा, पण ते तिथं समृद्धीवर नका, ते वाहन फास्ट असतात
आम्ही काय करणार सर? आमचा समृद्धीचा ना आमचा संबंध
अ माय
एकदम,
नाही म्हणल्यावर आमचा काय संबंध सर?
माऊली इकडे या.
वाहन फास्ट असतात एकदम.
समृद्धीचा ना आमचा काही संबंध नाही म्हणल्यावर आमचा जगूनच फायदा नाही ना.
तुम्ही इकडे. अरे बोला सर यांची. ये कोण आहे तुम्ही?
समृद्धी आमचा नाही म्हणता तुम्ही, मग कोणाचा आहे?
मराठा. हे हे कोणी धरून आणलेले लोक नाहीये, त्यांना पैसे देऊन आणलेले लोक नाहीये.
नाही, आम्ही कमीच याच्यामुळे आलोय, आम्ही खर्च व्हायच्या हिशोबाने कमी आलोय, आलोच नाही आम्ही जास्त.
हे हे मरायला आलेलो आम्ही, एवढे मरायला आलेलो इथं सर.
ते आहे ना छोटे मोठे मराठी तिकडे बसून दिले रस्त्यावर.
नाही ऐका तुम्ही, कसं समृद्धीचं नाही इथं करा.
सर समृद्धी आमचा नाहीये का?
नाही आहे ना, तर समृद्धी सर्व सर्वांचा आहे,
तर काय एकट्या गृहमंत्र्याचा आहे का? नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायला गृहमंत्र्याचा काय तो? आमचा पण आहे, आमच्या तालुक्यातून गेला ना राव सर, आज काय करताय?
समृद्धीचं सर्वांचं आहे, तसं काही नाही.
मग असं कसं हे सर म्हणता समृद्धीचा आणि तुमचा काय संबंध म्हणता? हे बघा हे सर म्हणले संभाजी सर समृद्धीचा तुमचा, आम्हाला पाकिस्तानात नेऊन टाका,
नाही तसं
मी नाही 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 तुम्हाला काय सांगितलं?
हे गोळ्या मारून द्या आम्हाला, कशाला आम्हाला ठुले तालुक्यात, आमचं मतदान कशाला ठुले, सरपंच कशाला केलंय शासनानं आम्हाला?
अहो.
समृद्धीचा आमचा काय संबंध नाही. त्या टरबुजाचा गृहमंत्र्याचा काय समृद्धी? इकडे आम्हाला गोळ्या घालायच्या, आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या, परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं. पटतंय का सर हे तुम्हाला?
दीडशेच्या वाहन स्पीड चालतात तिथं.
अहो मरायलाच तर आलोय ना सर.
सूचना दिलेली आहे सर, ते सर्व देऊन झालेले.
आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग. मराठा आरक्षण तिकडे जरांगे पाटील मरायला तयार आहे ना, आम्ही खुशाल भाकरी खातोय, एसीच्या गाडीत फिरतोय, आम्हाला लाजा वाटायला लागल्या सर. कशाला जगायचं अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले. निजाम बरे होते सर, निजाम बरे होते, इंग्रज बरे होते, सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते.
सुनावणी होत होती सर, सुनावणी होत होती त्याच्या काळात
हा गृहमंत्री हिटलर हिटलरशाही वृत्तीचा गृहमंत्री आहे, येऊन सुद्धा पाहिलं नाही जरांगे पाटलांना त्या माणसानं, येऊन सुद्धा पाहिलं नाही. आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबोट लावायचं नाही, पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार आहोत.
आणि पूर्ण राज्यात आहे सर, हे
आणि कमी त्याच्यामुळेच
हो,
तिथला भाग नाही
आलोय, आम्हाला माहिती आहे घातपात
सगळीकडेच आहे ते,
पूर्ण राज्यात आहे सर.
होणार आहे म्हणून कमी आलोय.
सगळेच हायवे बंद आहेत सगळे हायवे सगळीकडे आंदोलन
सगळं चालू आहे सर. तुम्ही इथनं फोकस नका करू सर, राहू द्या, करू द्या हो सर,
चालू होते पण आता बऱ्यापैकी आता.
हा तुम्ही कशाला मीडियावर येऊन
करू द्या. आठ मराठी मित्रांनी सुसाईड केला हो सर, माझ्या सख्खे मित्र ज्यांच्या लिस्टमध्ये माझ्या सर्वात वरचे नाव होते, हे समजून घ्या.
नाही ऐका तुम्ही.
नाही ऐकत सर आम्ही, नाही ऐकत.
मारा मला, मारा मला तुम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोज जरांगे साहब तुम आगे बढ़ो, माननीय मनोज जरांगे साहब तुम आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
साबळे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
एक मराठा, एक मराठा,
मराठा.